shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला येणारी sankashti chaturthi ही अखुरा sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. sankashti चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर या sankashti चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करून पूजा केल्यास तुम्हाला चांगले फळ मिळत असते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashti chaturthi ही बुधवारी अठरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि गुरुवारी एकोणावीस डिसेंबरला सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी संपणार आहेत. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे sankashti चतुर्थीचे व्रत हे अठरा डिसेंबरला म्हणजेच उद्या बुधवारी केले जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायात वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून या दिवशी आपल्या vastushasraमध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार वर्षातील शेवटची sankashti chaturthi. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर हा दिवा कोणत्या वेळेत लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. गणपती बाप्पा सर्वांचे लाडके, बुद्धिदाता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता देवता आणि संकटमोचक मानले जाते. गणेशाची आराधना करण्यासाठी खूप कडक व कठीण नियम मानले जात नाही. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात. जो पण व्यक्ती भक्तिभावाने, श्रद्धेने त्यांची पूजा, आराधना, उपाय करतो त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेच, परंतु विद्येचे देवता देखील मानले जाते. सर्व देवतांमध्ये अतिशय बुद्धिमान आणि हुशार देवता म्हणून गणपती बाप्पांना ओळखले जाते. आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी काही खास करून उपाय जे आहे तर ते केले जातात.
आता आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर ना आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की हळद, कुंकू आणि चंदन लावून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना जास्वंदाचे फुलं ही अतिशय प्रिय आहेत, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत. मोदक, लाडू तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता किंवा तुम्ही अगदी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतरनं ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेता आणि बाप्पांना प्रसन्न केल्यानंतर जर तुम्ही काही उपाय जर केले तर त्या उपायांचा तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होते. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा, हा उपाय तुम्ही बुधवारच्या सकाळी सुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. आता सकाळी हा उपाय जर तुम्ही करणार असेल तर सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो मुलांसाठी लावायचा आहे आणि जर नसेल सकाळी शक्य तर सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा लावू शकता. हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी ते मोठ्यातली मोठी मुलं जी असणार आहे सर्वांसाठी तुम्ही लावू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. घरात लहान मुलं जी असतात तर ती सतत हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत किरकिर करत असतात, सतत आजारी पडत असतात. कधी कधी मुलं जेवण सोडून देतात, सतत मुलांना नजरदोष लागत असेल तर ती दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच जी मोठी मुलं आहेत, जी शिक्षण घेत आहे, भरपूर अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, बऱ्याच वेळा आपली मुलं खूप अभ्यास करतात आणि जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा मुलांच्या काहीच लक्षात राहत नाही, मुलांना त्यावेळी काहीही आठवत नाही. तसेच बऱ्याच वेळा मुलांना अभ्याससुद्धा करावासा वाटत नाही. तसेच काही मुलांच्या बाबतीत असंही असतं की काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानक मुलांनी अभ्यास सोडून दिला. अचानक मुलांचं लक्ष हे दुसरीकडे केंद्रित झालेलं आहे किंवा शिकलेली मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही आहे किंवा शिकलेले मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. तसेच ज्यांची मुलं बाहेरगावी शिकत आहे, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामासाठी मुलं तिथं गेली आहेत त्यामुळे त्यांना यश मिळावं असं सुद्धा प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. आणि म्हणून तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही तुम्ही घरी राहून हा मुलांसाठी उपाय जो आहे तर तो करू शकता. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही हा मुलांसाठी नक्की करा.
सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे समजलंच असेल. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीचीच पंती तुम्हाला घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी या इतर दिव्यांपेक्षा खूप जास्त असतात. दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही तुटलेला फुटलेला घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेला असेल तरीही चालेल, फक्त फुटलेला असा दिवा घेऊ नका. यानंतर न या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरात जे तेल असेल ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही थोडीशी काळी मोहरी टाकली तरीसुद्धा चालेल. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. जेव्हा तुम्ही ही दुहेरी कापसाची वात बनवणार आहे तेव्हा त्याला कोरडंच हळद आणि कुंकू तुम्हाला लावायचं आहे, म्हणजे ती वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळी बनवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप किंवा पाणी मिक्स करून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला पाच काळे मिरे टाकायचे आहेत. अखंड पाच काळे मिरे घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापूरच तुम्हाला घ्यायचा आहे, नसेल तर दुसरा कापूर देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर हा कापूरसुद्धा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा पठण करा. अकरा वेळा तुम्ही पठण केलं तर याचं तुम्हाला खूप पटकन आणि खूप जास्त फळं प्राप्त होईल. परंतु नसेल शक्य काही हरकत नाही, तुम्ही एक वेळा पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर एक वेळा आपल्याला गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा करायला फक्त पाच ते सात मिनटं लागतात. या दोन सेवा करायच्या आहेत आणि जर तुमची मुलं तुमच्या जवळ असेल, मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडनं तुम्ही ह्या सेवा करून घ्या. मुलांना शक्य नसेल तर स्वतः आई किंवा वडिलांनी केला तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांचे संकट विघ्न दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनी सुद्धा हा उपाय अवश्य करायचा आहे. जर घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. दोन मुलांसाठी एकच दिवा तुम्हाला लावता येणार नाही. घरात मासिक धर्म आणि सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका.
यानंतर तुम्ही पुढच्या चतुर्थीपासून हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा आपण चतुर्थीपासून लावायला सुरुवात करणार आहे. तर पुढे एकवीस दिवस आपल्याला कंटिन्यू हा जो दिवा आहे तर हा असाच लावायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोर हाच दिवा ठेवायचा आहे. फक्त या दिव्यामध्ये असणाऱ्या वाती आणि त्याचबरोबर पाच काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. दररोज तुम्हाला या दोन वस्तू नवीन दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि याच पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामध्ये असणाऱ्या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या हवेमध्ये विरघळून जातात किंवा त्या जळतात, त्याच्यामुळे तुम्हाला कापराच्या वड्या बदलण्याची गरज नाही. परंतु तुम्हाला पाच काळे मिरे जे आहेत तर ते दररोज बदलायचे आहेत. एकवीस दिवस तुम्ही हा उपाय मुलांसाठी करून बघा आणि स्वतः त्यास तुम्हाला अनुभव येईल. काही दिवसातच मुलांची जी काही प्रगती थांबलेली होती तर ती प्रगती चालू होईल. जे काही मुलांचे दोष होते तर ते निघून जातील. यामुळे प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय अवश्य करा. मध्ये काही दिवस तुमचे गेले तर ते दिवस तुम्ही सोडून पुढे कंटिन्यू हा जो उपाय आहे तर हा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या चतुर्थीच्या दिवशी एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहेत आणि या एकवीस दुर्वा तुम्हाला हळदीमध्ये बुडवायच्या आहेत आणि त्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या दुर्वासुद्धा तुम्ही मुलांच्या हातून जर अर्पण केल्या तर मुलांची प्रत्येक इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होते. वर्षातील शेवटची chaturthi आहे, या दिवशी जर मुलांनी हा उपाय जर केला तर येणारं वर्ष हे मुलांना सुखाचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जाईल. नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. म्हणून अशा एकवीस दुर्वांचा उपायसुद्धा तुम्ही उद्या चतुर्थीला अवश्य मुलांकडनं करून घ्या किंवा आई वडिलांनी मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.